आई बाळबोर जेवाचं दुकानावर जायचं आहे.
ते ललिता कुठं गेली? तिला म्हणणं वाढून मागणं.
आई आता तू सुरू करशील का आता? तिनं 15 मिनिट तिनं डोकं खपवलं, आता तू नाही देत का वाढून? मग असं आहे तर मी उपाशीच चालला जातो. राहू द्या, देऊच नका, कोणीच नका देऊ मध्ये वाढून, मी उपाशीच चालला जातो.
मदन बापूजी देतो ना मी, देतो ना वाढून देतो ना, थांबा तर, देतो मी वाढून देतो, मी देतो.
द्या वहिनी लवकर द्या, ते ललिता काही ऐकून नाही राहिली.
बिंदू थांब, उशीर होतो म्हणते ना आता बाई, बापूजीले वाढून देऊन देतो. नाही थांब, घरचंच दुकान आहे, 10-15 मिनिट उशिरा गेला तर चालते. हं?
आई पहिलेच उशीर झाला आणि त्याच्यात अजून उशीर करतो का तू? आता काय करतो तू?
थांब ना, ललिताला बोला कुठं आहे तर, काहून वाढून नाही देते? हं? तिची जिम्मेदारी आहे ना तुला वाढून देणं. काच्यासाठी लग्न करून दिलं तू? हां बिंदून आता परत लग्न होईपर्यंत तुला वाढून दिलं, तुझे कपडे धुतले, सगळं तिनं केलं, आता तुझ्या बायकोन केलं पाहिजे. कुठं गेली ते? आवाज दे तिले.
तेच तर नाही करत आई, काय करू? नाही म्हणून राहिली ना ते.
ललिता, अ ललिता इकडे जो. जाते का नाही जात ऐकू तर? नाही नाही आता बाई ऐकू जाते तिले, तसे मोठे कान उच्च आहे तिचे. हो ना बाई, हर याच्या दिवशी तमाशे करते, काही ना काही तमाशा चालूच राहते. मला बोलावलं का तुम्ही? काय म्हणता? मदनले दुकानावर जायचं आहे, वाढून काऊन नाही देत त्याले? काहून घरात कोणीच नाही काय? मीच हाव का एकटी? हो आहे, घरामध्ये सगळेच आहे, पण तू त्याची बायको होस, तुले त्यानं वाढून मागितलं तर तुनं वाढून देण्याचं तुझं कर्तव्य आहे. काऊन नाही वाढून दिली त्याले? हं? हा आता बाई त्याची बायकून पुऱ्या घराची मूल करीन असं तर करून ठेवलं तुम्ही. मले सकाळ संध्याकाळ तिन्ही, सकाळ संध्याकाळ तिन्ही टाइमचा स्वयंपाक, मले नाश्ताही मीच, स्वयंपाकही मीच, मग रातचाही स्वयंपाक मीच, मीच मी मीच मी एकटे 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 काय काय करू, किती किती करू मी? भांडे कुंडे घातले जराशे जाऊन बसले ते हे आले वाढून दे म्हणते, मग जरा आरामही नाही करू काय? कामा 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 म्हणजे मला मा पोराला जवळ घेवायला भेटून नाही राहिलं. आणि तशी कोणती पाहत होती तू त्याले? आणि तशी तर त्याले झोपून दिलं का चालली इकडेच्या तिकडे टवाडक्या करायले? आता कामामध्ये गुंतली राहते तर ते बरं राहते. मी नाही करणार आता, आता मी आता आज रातचा स्वयंपाक मी करणार नाही, आता सांगतो मी करणार नाही बिलकुल. काजलले करायला लावा नाही तर बिंदुताईले करायला लावा, मी बिलकुल करणार नाही. मग कोण करन? तू नाही करशील तर कोण करन? तू नाही करशील म्हणजे कोणी आहेच नाही काय दुसरं? का काजल करन, बिंदुताई करन, नाही तर तुम्ही करजा.
मा आईच्या तीन तीन सुना असून मग येई काम करन काय? मग काय काय कामाच्या तीन तीन सुना असून मग आईले म्हणतो तू स्वयंपाक कराले.
मी नाही म्हणत हो धैर्याचे बाबा, मी नाही म्हणत तुमच्या आईले स्वयंपाक करायला, तुमच्या आईच होते होतो होतो स्वयंपाक करायले म्हणून तर बोलते मले, नाही तर मग सुनाईच्या मनात बोलावच नाही, चुपचाप आपल्या कमऱ्यामध्ये बसून राहा. मी नाही बोलू मग तो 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 मनमानी करतो मग नाही बोलली तर काय मनमानी करतो मी? काय काम नाही करू लागत काय? हारून धरून कामं करतो आम्ही.
काय हारून मेरून कामं करतो म्हणतं, सगळे कामाचा भार त्या एकटीवर बिंदूवर पाडता मग दोघ्याच्या दोघ्या बिजानी. ते फोनवर चालू राहते आणि तू मग इकडे तिकडे टवाडका करत राहतं. बिचारी जे गरीब आहे तिच्यावर तिच्याच खांद्यावर येते मग जू गरीब बैलाच्या खांद्यावर. आता मग मोठी आहे बिंदुताई, करन तर काय झालं?
वहिनी मोठी आहे तर तू लहानच आहे का भोडमी? तर लहानच राहिली का तू? एका लेकराची माय झाली तरी मोठी आहे म्हणून सांगून राहिली. कामामध्ये कोणी लहान ना मोठं नाही, सारखं कामं करत जाय.
तुम्ही कायले मंदा मंदात करून राहिले हो धैर्याचे बाबा? माणसानं बायकाईमध्ये नाही बोला. आमचं हे सुनायचं आणि सासू सुनायचं होय हे प्रकरण. तुम्ही कायले मंदा मंदात वड्या टाकून राहिले? जा ना तुम्ही दुकानात जा.
हे जरी सासू सुनाईचं प्रकरण होय ना तरी मा घरचं होय. काय मा घरामध्ये असे झगडे भांडण मले पसंत पडणार नाही. माई बायको झगडा करन तर मी बोलन, आणि इथं झगड्याचं कारण तू आहे म्हणून मला बोला लागून राहिलो.
हो बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. मीच बेकार आहे, मीच बेकार आहे, मीच बेकार आहे, मीच आहे झगड्याचं कारण. मीच एवढं करून बी किती बी मा नवरच मा साईडनं नाही तर ते जाऊन सासू काय मा साईडनं नाही, मीच बेकार आहे.
ऐक ललिता,
मदन जाऊ दे, बसू दे तिले, थोडासा करू दे आराम.
असं आहे मग आई पाय ना, बोललं का बोललं का असा राग येऊन जाते मग, म्हणून मी बोलत नाही. म्हणून तुला म्हटलं शांततेनं जेवायला दे, जेवतो ना मी जातो दुकानात, मी काही बोलत नाही.
हो चाल, तुले देतो वाढून, बस इथे आणतो वाढून. आत्या बाई येऊ काय? हो ये बिंदू. काय म्हणता आत्या बाई? बिंदू हे ललिताचं नाटक रोजच्या रोज काही ना काही काही ना काही सुरूच राहते. हा काल हिच्या यानं आपण आनंदपूरले जाणं कॅन्सल केलं. हा ऐन वेळेवर ते बोंबलाले लागली, झगडे करायला लागली. आता मग आता काय करतं हे पुरं लगन भर हे असंच करण, हे हिचं असंच चालू राहीन, हे काही ना काही अडथळा आणनच. काही नाही करत आत्या बाई, ते बोमलते बोमलते झगडे करते आणि बस चुपचाप राहते. दुसरं काही होते का तिच्यानं? काही करू शकत नाही ते. नाही मग घरचं वातावरण खराब होते ना बिंदू अशानं. लग्नाचं वातावरण, खुशीचं वातावरण आणि त्याच्यामध्ये हे अशी करते एवढे कामं, आणि लग्नाचे कामं आता जास्त निघतील अजून, त्याच्यातही हे करण मी करत नाही ना असं आणि तसं करते. करते आता बाई करते ते, तशी बोंबलते बोंबलते आणि करते, तसं काही नाही. नाही नाही बिंदू, मी काय म्हणतो, मी कसा विचार केला का आता तिच्या आईले बोलावू काय? तिच्या आईले बोलावतो आणि तिच्या आईले म्हणतो घेऊन जा इले, लग्न पुरे कार्यक्रम आटपोवरी लग्नात आणजा म्हणून डायरेक्ट. अशी म्हणू काय? नाही तर मग कडक समजावून ठेवा तिले. तुमच्या मतानं आता बाई मी काय सांगू? मा मतानं तर मी असा जीव झाला का आत्ताच फोन करतो तिच्या मायला आणि सगळी तिची हकीकत सांगतो तर पोरगी काय काय नाटक करून राहिली म्हणून. पण म्हटलं थोडंसं तुले विचारून घेतो, थोडंसं तुया काय सलाह मशवरा आहे तर तुले विचारपूस करतो म्हटलं, तर तुझं काय म्हणणं आहे बा? मी काय म्हणू आत्याबाई आता, ते काहून तशी करते काय नाही मला नाही माहिती, तिचा स्वभावच तसा आहे आत्याबाई, आपल्यालाच सांभाळून चाला लागन. हो स्वभाव तर आहेच तिचा, चिडचिडा तसा स्वभावच आहे तिचा, तिला धरून तर चालाच लागन. आता तिले सोडचिट्टी देतो म्हटलं तर फालतू त्या लेकराचं वन, लेकराचं वन, मा पोराचं मा पोरगा तसंच राहीन अजून, पोरी तर भेटून नाही राहिल्या, म्हणून हे चालू आहे बापा तिले सांभाळणं. जाय तू कर आराम जाय, मी पाहतो, मी करतो फोन तिच्या मायले, तिच्या मायशीच बोलतो.
हो आता बाई, तसं करा मग. शेवटी मी बी एक सूनच होय. एक सून दुसऱ्या सुनीविषयी भडकू शकत नाही सासूले. सासू कधी रंग बदलन काही सांगता येत नाही, म्हणून बापा मी काही बोलत नाही.
हॅलो.
हां, हॅलो विहीनबाई, मी बोलून राहिले, ललिताची सासू.
अरे अरे, राम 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 येन बाई, बोला बोला बोला.
हो, राम राम येईन बाई, राम राम. आता
हो, बोला ना, बोला बोला.
ललिता म्हटलं रोज येत्या दिवशी काही ना काही कारनामे, काही ना काही तमाशा, काही ना काही करतेच. असं साजरे राहतच नाही, काही ना काही तमाशा करतेच. घराले भंग आणून टाकला तिनं. बिलकुल शांती राहत नाही घरामध्ये. रोज काही ना काही, काही ना काही, कायच्या ना कायच्यावरून तंटा भांडण करतेच ते.
असं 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 आहे काय?
हो ना, आम्ही तर परेशान होऊन गेलो बा, त्रास होऊन गेलो. मा मदन तर त्रास होऊन गेला. काय आई काय करून काय नाही असं म्हणते.
कायच्यासाठी पण, कायच्यासाठी करते ते तशी?
काय नाही व येनबाई, बस एवढे कामं मला जास्त झाले आणि तेवढे कामं मला जास्त झाले, मला असं नाही मला तसं नाही, बस असंच राहते तिचं.
काय करू येईन बाई, मी काय करू? मी तिले इथून किती समजावून पाठवली का बाई साजरी राय, दोन कामं जास्तही करायला लागले तर काही फरक नाही पडत बाई. हां, तरी ते तशीच करते न बीन बाई. काय करू मी, किती समजावू? तिच्या बाबानं बी समजावलं, मी बी समजावली, पण ते हो म्हणे आई आता मी साजरी राहीन म्हणे.
हो हो, 2 दिवस साजरी होती, साजरी राहिली, मस्त कामं करे, मस्त पाहुणे घेऊन आले तर मस्त करे, आणि बस अजून तिसऱ्या चौथ्या दिवशी काय झालं आणि काय नाही अजून तशीच करायला लागते. 2-3 दिवस साजरी राहते आणि अजून तशीच करते ते, तशीच वागते, वागणं तिचं सुधरूनच नाही राहिलं.
हां बरं विन बाई, असं करा तुम्ही काही त्रास घेऊ नका, तुम्ही तिला आणून द्या इथं माघारी, मी बरोबर तिला सुती आणतो.
काही फायदा नाही होत नवीन बाई, 2-3 वेळा आणून दिलं ना तिले, आणि ह्या वेळेनं तर मोठ्या रागानं मदन आणून दिलं तिले, आणायला जातच नाही म्हणे. ते मा मोठ्या सुनीनं समजावलं त्याले तेव्हा तो आला घेवाले, नाही तर जातच नाही म्हणे, मी आणतच नाही म्हणे. अजून किती वेळात तसं तसं थेच ते थेच ते करा, पोरगं लहान आहे, आम्ही पोराच्या इकडे पाहतो येईन बाई, नाही तर कधी तर सोडचिट्टी देऊन दिलं असतं.
नाही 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 येईन बाई, नाही नाही, असं असं नको कर जा, सोडचिट्टी नको द्या, मी समजावतो तिले, मी आणि तिचे बाबा दोघंही येतो आणि चांगलं समजावतो तिले.
हो तसं करा, या मग दोघं या आणि एक वेळ तिला चांगलं समजावून द्या.
हो येतो येतो आम्ही दोघंही येतो, दोघंही येतो आम्ही.
बरं या मग.
काय वय, कोणाचा फोन होता? काहून एवढी चुपचाप एवढी चुप बसली आहे? हं? कोणाचा फोन होता?
आले का तुम्ही?
हो, आताच आलो मी. काहून तुझी नजर खालीच होती? काहून कायची काळजी करून राहिली? हं?
आता फोन आला होता येनबाईचा, ललिताच्या सासूचा.
हां हां हां, मग जुळलं वाटते, लग्न जुळलं असं नाही, त्याच्यासाठी केला असं फोन. कैचा आहे म्हणे साक्षगंध?
नाही नाही, त्याच्यासाठी नाही, आपल्या ललितासाठी केला होता.
ललितासाठी? काहून काय आता तिनं काय केलं आता?
तिची सासू खूप त्रासल्यासारखी बोलत होती बापा, घाडी त्रास देते म्हणे ललिता, प्रत्येक दिवशी काही ना काही कारनामे काही ना काही झगडा टंटा करतच राहते म्हणे, असं तसं काही ना काही बोलतच राहते म्हणे. आता तिच्या आईनं घरामध्ये शांती नाही म्हणे, सारं भंग लागसारखं लागून राहिलं म्हणे, तर तिले समजावं म्हणे तुम्ही, अशी तशी म्हणे बा.
मावीन काय करू या पोरीचं? तर तिच्यासाठी आपण किती कडक वागलो. आपली पोरगी घरी आली, पोरगी नातू, तरी आपण कडक वागलो, तरी तिला समजलं नाही. एवढं समजावलो, मी समजावलो, तू समजावली, तरी तिला समजत नाही. शेवटी काय करतो तू आता?
तर म्या म्हटलं इन पाहिले का आम्ही येतो म्हटलं दोघे जण, समजावतो म्हटलं तिथं येऊन ना.
आता तिथं जाऊन आता समजावशील तर समजून जाईन का मग? मग नाही करन का अशी ते?
आता एक वेळा समजावून देऊ ना जाऊ ना, नाही तर तिची सासू म्हणे का आम्ही पोराच्या इकडे पाहतो म्हणे, नाही तर सोडचिट्टी दिली असती म्हणे. सोडचिट्टी की देईन तर आपली पोरगी इथं फालतू तिला घेऊन बसा लागन, अजून दुसरा कुठं हिंडान पावाले.
अरे अशी म्हणे काय?
हो ना, अशी म्हणे ना, म्हणून म्हणलं म्या आणून द्या म्हटलं, नाही तर इथं. तर म्हणे कितीक वेळात हेच ते कामं करावं म्हणे, तरी ते सुधरून नाही राहिले, 2-3 वेळात आणून दिलं तरी सुधारले नाही म्हणे. तर मग मॅच म्हटलं आम्हीच येतो म्हटलं, समजावतो म्हटलं तिला चांगलं कडक, तर या म्हणे मग.
मग आता आपण जावं का आता?
चला ना आता एक वेळा जाऊ, चांगलं तिला समजावू एक वेळा जाऊ.
चाल बुवा मग आता काय करतो आता, चाल मग.
हो चला.
आताच नको जा म्हणतो तुम्ही वावरात, मग जा संध्याकाळचे.
काहून काहून नाही जाऊ? आता काय करू मी आता घरी बसून?
ये ललिताचे मायबाप येऊन राहिले, त्याच्यासाठी म्हणतो थांबा जराशे घरी. आता बाई हो काय म्हणतो हो? बोल. आता बाई तुम्ही मा आई बाबाले काहून बोलावलं फोन करून? काय गरज होती त्याले बोलावाची? काय गरज होती म्हणजे? गरज होती, तुनं गरज निर्माण केली म्हणून बोलावली मी. काहून बोलावलं तुम्ही? मले बोला, तुम्ही जे काही बोलायचं आहे ते मले बोला, मा आई बाबाले काहून बोलता? हट, मी तोंडी तू आई बाबाले कोण बोलते हो? मी काही बोलली नाही तो आई बाबाले काही. प्रेमानं प्रेमानं म्हणली या म्हटलं आणि पोरीले समजावा म्हटलं, तुले बोलायला येऊन राहिले ते, मी नाही बोलणार काही त्याले. बोलूही नका तुम्ही माई बाबाले काही, हो त्याचा काही इथं रोल नाही. आणि म्या म्हटलं तुम्ही फोनच काऊन केला मा आईले? मा आईले बोलावलंच काऊन इथं? हो बोलावली, आता तू आई आल्यावर माहीत पडन. मावर चिरजोर होतं का तर तू मारतं का मले? एवढी काही बेकार नाही आता बाई मी का सासूबाईले मारन म्हणून. तुम्ही मा आईप्रमाणे आहे, मी कायले तुम्हाला मारू? काही संस्कार चांगले दिले मामा आईनं मले, असे संस्कार नाही मले का मी तुमच्यावर हात उचलन. बापा दर दर आली तर काऊन फोन केला काऊन फोन केला करून मला वाटलं का मारतात काय बापा. मी कायले मारू? आणि आता बाई एक गोष्ट, आपल्या घरामध्ये झगडे कायचे होऊन राहिले कामाचे, ठीक आहे? मी एकटी काम करणार नाही, तुम्हाला माहीतच असेल, मी एकटी काम करणार नाही, करणार नाही. जोपर्यंत मला तुम्ही एकसारखी वागणूक देणार नाही तोपर्यंत मी अशीच करन. तुला काय वागणूक देऊ, कोणती एकसारखी वागणूक देऊ आता? तू तुझ्या हाता हातात देऊ का मी बी मी सगळं? हं? तुला एक काम करायला जीवार येते तर काय बसलीच राहतं का मग? तू बसलीच राहतं काय?
सुनबाई असं करा तर तुम्हाला काम करायला जीवावर येते का नाही?
नाही मामाजी, माझ्या जीवावर नाही येत. माया असं म्हणणं आहे का सगळेजण हारून मेरून करा. मग तवाही तर तू करत नाही व ललिता, हारून मेरून यायले दोघीले भिडून देतं आणि तू आपल्या अलग निघतं, तवाही तू करत नाही. नाही तर मग एक आहे सासूबाई, आता बाई असं करा, एक नोकराने ठेवून द्या घरी, बस भांडे झाडू पोचा नोकरानी, बाकी स्वयंपाक करन आम्ही सुना तिघी जणी हाव. एक जण नाश्ता करन, एक जण दुपारी स्वयंपाक करन, एक जण रातच्यानं करन, असं करा.
आणि मग सुनबाई, संध्याकाळचा चहा कोण बनन? मी बनवू का मग संध्याकाळचा चहा?
नाही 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 मामाजी, तुम्हाला काय गरज आहे? चार चार लेडीज घरी आहे तरी तुम्हाला काय चहा बनवायची गरज नाही. संध्याकाळचा चहा मी बनवून घेईन बस. चला एवढं तरी कबूललं बा का ललिता नको संध्याकाळचा चहा बनवून. सकाळचा नाश्ता चहा आणि संध्याकाळचा चहा मी बनवून. आणि त्याच्यातही तुला नाटकं केले तर मग मग काय करू ना मी? मग मला नाही माहीत काय करान तर. तुम्ही फक्त एक नोकरानी ठेवा, झाडू पोचा भांडे बस. मग मला काही माहीत नाही. मग आई बाबा बी येईन तरी मग मी तशीच म्हणन. पाय बोलते ना झरकन उठून पळते. आता बाई काही नाही होत तिचं, नाही सुधरत ते. तुम्ही काही करा किती करा, तिच्या पुऱ्या खानदानले बोलवून आणा, पण ते नाही सुधरत, नाही सुधरत ते. ते वारा होय तो वारा, तो नाही सुधरत. इकडे तिकडे इकडे तिकडे जाईन ना पुरं घर घेऊन उडन, पण ते सुधारणार नाही. हो ना बापा बिंदू काय करावं? हा नाकात दम आणून टाकला एकटीनच. विचार कर ललिता, जेव्हा तू काजलचं लग्न व्हायचं होतं, काजल येवाची होती, तेव्हा बिंदूवर टाकत होती सगळे कामं तू. जेव्हा तू पोटशी होती तेव्हा सगळे कामं ते करे, ते तर ते तुला हातात जे देत होती जेवाले, तेव्हा तिचं काय मन करत असन? साऱ्याचे कामं एकटी करत होती. ते तरी काही बोलली नाही. केलं तिनं, लय केलं मा बिंदूनं, तरी तिची वरवर आहे आता. आता बाई बिंदू ताईनं केलं म्हणून मी केलं पाहिजे असं नाही काही. त्यानं त्याच्या मनानं केलं, त्याला चांगलं वाटे असं, त्याच्यामध्ये ताकद होती म्हणून त्यानं केलं. पण मामंदी नाही ताकद आणि मला चांगलंही वाटत नाही का पुरे एकटीच करावं म्हणून कामं. आणि ताकदही नाही मामंदी, थकतो मी, लेकराले पाजा लागते मला, त्याले पहा लागते. दिवसानं तर तुम्ही त्याले खेळवता ठेवता, पण रातच्यानं मलाच त्याले पहा लागते, अर्धी रात तर जागाच लागते मला त्याच्यासाठी. म्हणून माय थोडीशी चिडचिड होते जास्त काम झालं म्हणजे.
थोडंसं जास्त काम झालं तर काय होते बाई? एक दोन काम जास्त केल्यानं काही हात तुटते का बाई? काही होत नाही. हां, आपलं चुपचाप राहाव, घर घेऊन चालाव. घरामध्ये जेव्हा तू चांगली राहशील तेव्हा तू वरवर होईन, सगळ्याचं लक्ष तू यावर राहीन. आणि तूच अशी वत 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 करशील तर मग सगळ्याला तुया द्वेष येईन, तुझा राग येईन.
तुझं काय म्हणणं आहे तर मग आई, का दिवसभर मीच करत राहू काय? मीच करत राहू दिवसभर?
कोण म्हणते तुले दिवसभर कराले? करू लागत असतील ना, का तुलेच करायला लावते दिवसभर?
मलेच करायला लावते दिवसभर. येईन बाई, हे पहा तुम्ही गलत नको वाटून घ्या, पण तिनं आतापर्यंत जे केलं त्याची सजा मी तिला देऊन राहिली. तिले सगळं करता आलं पाहिजे, तिले सवय पडली पाहिजे सगळं करायची. आता उद्या चालून बिंदूची डिलिव्हरी होईन, ते नाही करन तर मग एकटी त्या बिचारीवर काजलवर पडन सगळं. म्हणून मी तिला आतापासून करायची सवय लावून राहिली का सगळं केलं पाहिजे तिनं.
हो बरोबर आहे.
हे ललिता अशी आहे, इले दुसऱ्याचं किंमत नाही, इले दुसऱ्याची किंमत नाही इले. हां ते बिंदू एवढं करे तरी तिची इले किंमत नाही होती. करू नाही लागे दोन कामं.
आणि तशीच हे मा लहान सुनीची किंमत नाही करणार. ते एकटी एकटी किती करण बिचारी हे असल्यावर बी. म्हणून मी इले कामाला लावून राहिले.
बरोबर आहे हो ललिता, एकटी काय काय करन, हं? शेवटी शेवटी तुये कर्म तुया समोर आले ललिता, हं? म्हणून म्हणतो ललिता, तुले पहिलेपासून माय सांगणं आहे बेटा, हां चांगले कर्म कर, चांगले कर्म करा तर चांगलंच होईन समोर, आपल्या समोर चांगलंच होईन, चांगले कर्म करा तर. काय म्हटलं?
हो आई, समजलं मले. म्या जसं केलं बिंदुताईसोबत तसं मा समोर आलं. मा सारख्या तर कोणी सुना वागल्या नाही पाहिजे. दोन कामं जास्त करणं पडलं तर केले पाहिजे, काही फरक नाही पडत दोन कामं जास्त केल्यानं. पण आपल्यावर अन्याय होत असला तर आवाज बी उठवला पाहिजे, एवढं माय सांगणं आहे. पण मासारखं नको वागा. जास्त चांगलंही होणं बरोबर नाही, जास्त वाईटही होणं बरोबर नाही. आपल्या मनाला जसं पटते तसंच करा, बस एवढंच माय म्हणणं आहे.